काहून वेळ लावला बा सुमितचा?
पाणी आलता ना, पाण्याची चराक तर वेळ लागला ती त्याचं पेराले.
पाच वाजून तीन मिनिटं झाले आत्ता, लई वेळ लागला.
हो. हम्म.
आपलं तर काही खरं नाही आता.
आता काही नाही, टिबा लागते आपल्याला डबल, ते काही टिबना नाही खाणार.
वखरून टिबाची पाळी आहे. भावा बहिणीने मी आत्ताच गेलो वा रानामध्ये, व्हिडिओसुद्धा काढला, येणार आहे आपल्या या चॅनलवर व्हिडिओ. जर हा व्हिडिओ चालला तर या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, नाही तर काय खरं नाही. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, जे काही सांगतो ते कृपया हात जोडून मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण व्हिडिओ पहा. लाईक नाही मारला तरी चालते, फक्त संपूर्ण पहा. कसा भावा बहिणीनो, आता आपण हे जे चॅनल चालू केलं, पहिलं मोठे व्हिडिओ टाकत होतो याच्यावर, आता मध्यंतरी आहेत कसं आहे, पैशाची आपली कमतरता होती, त्यामुळे मी साहजिकच शॉर्ट व्हिडिओ टाकणं चालू केलं. कारण त्या शॉर्ट व्हिडिओमुळे भक्क भक्क आपले सबस्क्रायबर वाढते म्हणलं, वेगामध्ये वाढते म्हणलं, आणि वाढेच त्यावेळी. पण कसं आहे, शॉर्ट व्हिडिओ आपले जास्तीत जास्त व्हायरल झाले, लाखो व्ह्यूज भेटले आपल्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओले, लाखो हजारो व्ह्यूज भेटले. त्यामुळे साहजिकच आपले शॉर्ट पाहणारे सबस्क्रायबर जास्त झाले जमा. यूट्यूबचा नियम कसा आहे, जास्त झाले सबस्क्रायबर आणि मोठे व्हिडिओ नाही पाहिले तर चॅनल खराब होते. आपलं हे चॅनल पहिलं ट्रेंडिंगमध्ये चालत होतं, चांगलं चालत होतं, सर्वोत्तम. पण आता कसं आहे, शॉर्ट पाहणारे भक्कम झाले आपल्या चॅनलवरच सबस्क्रायबर, कमाई चालू झाली, पण फायदा काय झाला? फायदा काहीच झाला नाही आम्हाला, कारण तो आपले मोठे व्हिडिओ अजिबात चालत नाही. त्यामुळं मी किती वेळा हे शॉर्ट व्हिडिओ बंद केले, चालू केलेले, बंद केलेले, चालू केलेले, घटलं. आता मग पुन्हा मी खराब तर अकरे बकलं खराब होणंच आहे. मग पुन्हा मी शॉर्ट व्हिडिओ मी बंद करून टाकली, तुम्हाला अजिबात दिसत नाही, जाऊन पाहा चॅनलवर आपल्या, तेवढे चालून सुद्धा. हां, एका दिवशी आपल्याला भरपूर येत होते येत होते सबस्क्रायबर, पण ते सबस्क्रायबर काही कामाचीच नाही, मोठे व्हिडिओ अजिबात पाहत नाही. पहिलं तुम्हाला माहीतच आहे, आपले व्हिडिओ एक व्हिडिओ टाकला तर किती लाखो लोक पाहे आपले, हजारो लोक आपले व्हिडिओ पाहे या चॅनलचे, तुम्हाला माहीतच आहे काय. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो, कृपया या चॅनलला, या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक होऊ द्या, कमेंट करा. नाही लाईक झाला तरी कमीत कमी फुल व्हिडिओ पहा, जेणेकरून हा आपला व्हिडिओ चालला पाहिजे. आणि हा व्हिडिओ चालला तर साहजिकच जिकस बाकीचे पुन्हा व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, तुम्ही पाहिला नसेल तर. आणि हा व्हिडिओ आपला चालला, जास्तीत जास्त प्रतिसाद तुमचा भेटला या व्हिडिओले, तर साहजिकच आपलं चॅनल चालू शकते, नाहीतर आपलं चॅनल डेड होते. माझं एक लोकप्रिय चॅनल मार्गदर्शन गुरुजी नावाचं डेड झालं होतं, असंच अशा प्रकारे झालं तर डेड. तर सबस्क्रायबर काही कामाचे नाही, पाहणारे कामाचे असते. जास्त सबस्क्रायबर झाले आणि व्हिडिओ नाही पाहिला तर यूट्यूबला का वाटते, व्हिडिओमध्ये दमच नाही म्हणते. आम्ही एवढी मेहनत घेतो, चार चार पाच पाच तासाच्या वर एक व्हिडिओ एक व्हिडिओ एडिट करायला लागते आणि काढायला संपूर्ण दिवस जाते. आज सुद्धा मी व्हिडिओ काढला, हां लई व्हिडिओ माझे काढू नाही आत्ता, पण मनच घेत नाही व्हिडिओ टाकण्याचं. तर आणि खरं नाही, आजचा हा व्हिडिओ नाही चालला तर खरंच व्हिडिओ मी टाकणार नाही यापुढं. तर तुमचं मत काय सांगा तुम्ही या आपल्या चॅनलवर. आता मी यापुढं सुमित्राचं जे चॅनल आहे तुम्हाला माहीत असेल नाव चॅनलचं, खाली देतो लिंक, त्या चॅनलवर मी आता नुसते शॉर्ट व्हिडिओ टाकन, काम करेन त्याच्यावर मी आता जास्त, कारण ते आपलं चॅनल आजगिने आपले दीड लाख झाले व्ह्यूज, पाचशे अकरा का काहीतरी पंधरा सोळा काहीतरी झाले सबस्क्रायबर. ते आपलं चॅनल बरं, पण हे चॅनल आपलं काही कामाचे नाही असं आहे ते. जेवढे कोण्या कामाचे, एवढे व्ह्यूज एवढे सबस्क्रायबर. म्हणून म्हणतो आपल्या या चॅनलवर आता यापुढं व्हिडिओ येणार नाही. हा व्हिडिओ चांगला चालला तर टाकतो आता व्हिडिओ, चांगले चांगले व्हिडिओ काढून ठेवले मी, पण चालत नाही. तर तुमची चांगली साथ नाही भेटत गोरगरीबाली, तुमची चांगली साथ असू द्या आमच्या सगळ्याले का तुम
पाच जावा भावा बहिणींना आमचे व्हिडिओ, कारण तर आम्हाला आम्हाला काही जास्त शेती नाही आहे, खूप आम्ही काही लखपती नाही आहोत, मग गरीबच आम्ही, म्हणून पाच जावा. आता आमचं गावाकडलं आमचं राहणीमान, आमचं हे खानपान, आम्ही खेड्यावरचे लोक कसे खाते बा म्हणून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
जीवनामध्ये काही ना काही आधार होईल बा, काही होईल बा आधार म्हटलं.
नक्कीच पाच जावा.
तुम्ही साथ देत जावा भावा बहिणीनं, तुमच्या साथीवर आता आहे आता आपलं हे का चॅनलची कमाई चालू होऊन काय फायदाच का म्हणजे, तर चालत नसेल हा व्हिडिओ तर त्याला जास्तीत जास्त लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, ज्याला आवडते ब्लॉग चॅनल त्याला शेअर करा. आणि शाळेत व्हिडिओ पाहणाऱ्या भावाला सांगतो, तुम्ही मोठे व्हिडिओ पाहत नसाल तर चॅनल सोडून जाऊ शकता. व्हिडिओ आपले सबस्क्रायबर काही कामाचे नाही, ते काउंटिंग काही कामाचं नाही सबस्क्रायबरचं लई झालेलं, पण आवडत असेल तर तुम्ही राहू शकता. आणि यापुढं शाळेत व्हिडिओ पाहणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू नका. आणि आता यापुढे मी शाळेत व्हिडिओ अपलोड करणार नाही. शाळेत व्हिडिओसाठी स्पेशल चॅनल आहे सुमित्रा, तुम्हाला माहीतच आहे, सुमित्रा मोहितकार नावाचं तुम्हाला माहीतच आहे हे चॅनल, तर तुम्ही त्याच्यावर जाऊ शकता. आणि उत्तम सुमित्रा विलोक्स नावाचं एक चॅनल आहे स्पेशल शॉर्टसाठी, तिथं तुम्ही जाऊ शकता. तिथं मी काही टाकणार नाही. चला तुर्तास व्हिडिओ यातच थांबवतो. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून झाल्यावर बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आता पटकन मी हा व्हिडिओ अपलोड करतो. नमस्कार.